2000 कोटीचे फंड आपल्या खात्यावर येण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे सर्वांना, सर्व ठेवीदारांना ठेवी मिळणार आहेत, असे आवाहन ज्ञानराधा मल्टीस्टेटचे संचालक सुरेश कुटे यांनी आज शनिवार दिनांक 1 जून रोजी सायंकाळी 6 वाजता त्यांनी सर्व ठेवीदारांना कार्यालयातून आवाहन केले आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट बँक ही गेल्या काही दिवसापासून बंद पडली आहे. ठेवीदारांच्या ठेवी देण्यास ते असमर्थ ठरले आहेत. वेळोवेळी नागरिकांनी, ठेवीदारांनी ठेवी देण्याची मागणी केली आहे. या संदर्भात त्यांनी पोलीस ठाण्यात देखील ठेवीदारांनी गुन्हे दाखल केले आहेत. मात्र 2000 कोटीचे फंड आपल्या अकाउंटला येण्यास सुरुवात झाली आहे आणि लवकरच आपण सर्व ठेवीदारांना हे वाटप करणार आहोत, असे देखील आवाहन ज्ञानराधा मल्टीस्टेटचे संचालक सुरेश कुटे यांनी केले आहे.
2000 कोटीचे फंड्स आपल्या अकाउंटवर रिफ्लेक्टही व्हायला सुरू झालेला आहे. येणाऱ्या काही दिवसात आपल्या ते फंड्स आता वापरायला चालू होतील. कारण का बीजी हा पार्ट राहिला होता. बीजी हा सगळ्या कंपन्या सगळ्या संपलेल्या आहेत. प्रत्येकाला बीजी मिळू लागलेली आहे, त्याचे फंड्स त्यांना मिळू लागले आणि त्याचे मेल जाऊ लागले. हे मी बोलण्यापेक्षा तुम्हाला कालांतराने प्रत्येक घंटेला, प्रत्येक आवरला, प्रत्येक दिवसाला कस्टमर बोलत राहणार आहे की मला माझी बीजी मिळते, मला माझे बीजीचे फंड्स मिळत आहेत, ह्या गोष्टी सगळ्या होत आहेत. तर हे प्रत्येक जण तुम्हाला सांगत चालणार आहे. त्यामुळे मी तर बोलतोय, पण तुम्हाला तुमचे कस्टमर आपले बोलणार, तर ते स्वतःहून पुढे येतील, प्रत्येक जण पुढे येतील. त्यावर तुम्हाला कॉन्फिडन्स येईल की हे आपण ट्रॅकवर आहोत, आपले फंड्स आलेले आहेत आणि आपले युटिलाइज होणार आहेत. म्हणजे आपल्याला आपले 2000 कोटी रुपये काही दिवसात आपल्या अकाउंटवर मिळून आपल्याला वापरायला मिळणार आहेत. हा एक पार्ट झाला. दुसरा पार्ट की आम्ही आमच्या कंपनीच्या नावावर, इंडिव्हिज्युअल कंपनीच्या नावावर आम्ही 2500 कोटीची बीजी रेज घेतलेली आहे. जी बीजी आम्हाला इनकॅश करते, ज्याचा वर्बेज झालेला आहे, त्याचा ISIN code generate होऊन MT760 generate होतोय. तेही 2500 कोटी रुपये आमच्या अकाउंटवर कंपनीच्या वापरायला मिळत आहेत, जे 2500 कोट आहेत. म्हणजे आपल्याकडे हे 2000 कोट आणि हे 2500 कोट असे 4500 कोट रुपये आपल्याकडे सरप्लस राहत आहेत की जे आम्हाला तुम्हाला देऊन कंपनीला रन करायला पैसे राहत आहेत. आणि जी आमची बँकर्स आहेत जे आणि जे आमचे वेंडर्स आहेत, ज्यांना त्यांना बीजीच्या माध्यमातून त्यांचे फंड जात आहेत. म्हणजे ह्या दोन तीन गोष्टी एकदम क्लिअर झाल्या आहेत. याची क्लिअरिटी एकदम क्लिअर झालेली आहे. याच्यामध्ये कुठलीच गोष्ट, कोणत्याच गोष्टीचा डाऊट नाही राहिलेला. ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित पद्धतीनं आम्ही मांडलेल्या आहेत. सगळ्या गोष्टी आपण ऑन ट्रॅकवर आहोत. कुठल्या गोष्टीत काहीच काळजी करायची गरज नाहीये. आणि मी आज तुम्हाला एवढंच मांडणार आहे, हे funds related, payment related, BG related, येणाऱ्या फंड्स रिलेटेड आणि युटिलाइज रिलेटेड, याच्या व्यतिरिक्त मी आपल्यासमोर काहीच मांडणार नाही. त्यामुळं हे आपण व्यवस्थित पद्धतीने, शांत पद्धतीने ऐकून घेतलं असं मी समजतो. आणि तुम्ही याच्यावर ट्रॅकिंग राहा. तुम्हाला हळूहळू आपल्या मार्केटमधून, आपल्या एरियातून तुम्हाला मेल यायला चालू होतील. लोक सांगतील माझी बीजी आली, तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड होईल की फंड्स आलेत, आपल्याला मिळायला लागलेत आणि आपल्यालाही मिळतील, हे जसं जसं बीजी इश्यू होतील.
असे आवाहन बंद पडलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेटचे संचालक सुरेश कुटे यांनी ठेवीदारांना केले आहे.